मित्रांनो, रावण वगैरे बनवून तयार झालेला आहे. जय महाराष्ट्र दोस्तो. आज चाललो आपण पारशिवनीला. दसरा आहे, दसऱ्या बाजार पाहून म्हणाला बस सामान आणायचं बाजारातून. आज बाजारात आलो, चला दाखवतो तुम्हाला बाजार कसा काय भरते तर आणि कसे काय सुविधा चालू आहे दसऱ्याची. तर रावण वगैरे बनला का नाही ते पाहून आपण आणि मार्केट पाहून कसा काय आहे आता. चला मग समोर. मित्रांनो, आपण आलो आहे आता पारशिवनीमध्ये. जरा दाखवतो पारशिवनीमध्ये कसं काय तयारी चालू आहे तर दसऱ्याची. गाडी ठेवते एका ठिकाणी, नंतर दाखवतो तुम्हाला कसं काय तयारी आहे. चला तर मित्रांनो, दाखवतो तुम्हाला पारशिवनीच्या दसऱ्याच्या बाजार कस कसे काय दसऱ्याची सुरुवात चालू आहे तर. चल चला मित्रांनो, हे इकडं पेंडाल वगैरे लावले आहेत. इकडे महाप्रसादाचा पेंडाल वगैरे लागला आहे. चला समोरचा बाजार दाखवतो तुम्हाला कसा काय आहे तर. हे काकाजी सोनं वगैरे विकत आहेत. फुलाचे वगैरे दुकान दिसत आहेत. चला समोर पाहून कसा काय आहे तो माहोल बाजारातला. इकडं बॅनर वगैरे लागले आहेत मोठमोठे, जसवाल साहेबांचे बॅनर आहे. इकडे फुला फुलाचे दुकान आहेत. चला इकडे फुलाचे दुकानं लागले आहेत. जसवाल साहेबाचे बॅनर वगैरे लागले आहेत. हे सोनं सोनं द्या आणि सोने आणि गोड गोड राहा. चांगली दसऱ्याची जोराशोरात तयारी चालू आहे. सोनं सिंगाळे खूप भरपूर दिसत आहे इकडे. फुलाच्या पण दुकानं भरपूर आहेत, बघू शकता आपण.
पहा, चांगली तयारी चालू आहे जोराशोरात दसऱ्याची, पारशिवनीतल्या दसऱ्याची तयारी. इकडं हा पोरगा सोनं विकत आहेत, बघू शकता आपण. केवढा दिलं बे सोनं? दहा रुपयाचे किती दिलं? हा मग घेतो का? चला, भरपूर सारे दुकानं आहेत फुलाचे, पूजेचे, सोनं वगैरे, नाश्त्याचे पण दुकानं दिसत आहे. चांगली तयारी चालू आहे जोराशोरात दसऱ्याची, बघू शकता आपण. नारळ घ्यायचं होतं मला. चाल बरं नारळ आहे दुकानात. आबाळ गजळ पाणी येईन का दसरा बाबा पेटू देईन का कवाला कारण रावण. चला, रावण वगैरे बनलाय का नाही बनला ते दाखवतो तुम्हाला नंतर. बघू शकता आपण कितीच्या जोराशोरात तयारी चालू आहेत. इकडे फुलाचे वगैरे दुकानं आहेत. आता सोनं वगैरे. मित्रांनो, आता चाललो आपण रावण रावणाकडे. रावण बनला का नाही ते पण दाखवतो तुम्हाला. आणि आभाळ चांगलं गडजड गडबड करत आहे, पाणी येते का आता रावण पेटू देते का नाही पेटू देत. मस्त चांगला जोराशोरात दसऱ्याचा माहोल चालू आहे. काम वगैरे चालू आहे चांगले. रात्री चांगला भयानक माहोल असतो. चला समोर दाखवतो तुम्हाला. चला, रावण वगैरे दिसत आहे, बनलाय वाटते रावण. रावणाचं काम पूर्ण झालं आहे आणि पूर्ण म्हणजे चालू आहे काम, रावणाचं काम चालू आहे. लाइटिंग वगैरे कार्यक्रमाचे चालू आहे, पेंडॉल वगैरे.
मित्रांनो, रावण वगैरे बनवून तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये फटाके वगैरे भरपूर भरले आहेत. बघू शकता आपण रावण. आणि हे मेन मंदिर तक्या मारुती मंदिर. आणि ते झाक्या वगैरे लागतात. झाक्या वगैरे म्हणजे ते राम लक्ष्मण बनून हर एक प्रकारचे देव वगैरे येतात इथे, पाहू शकता आपण. आणि हे समोरच पोलीस स्टेशन आहे इकडे. आणि ते जसवाल साहेबांचे कार्यक्रम वगैरे असतात, भाषण वगैरे. आणि रावण बघू शकता आपण. आणि हा माझा मित्र गाडी चालवणारा. आणि थोडं मार्केटमधून सामान वगैरे घ्यायचं होतं, सामान घेतो नंतर. भरपूर प्रचंड गर्दी असते इथं, किड्यासारखे लोक असतात. खूप चांगला माहोल असतो इथचा. बघू शकता आपण रावण बनून तयार झालेला आहे. पारशिवनीतला दसरा माहोल खूप चांगला झाला आहे. वरून आभाळ गळगळ करत आहे. आज यंदा माहीत नाही होत रावण पेटते की दिसते तर. आज दोन ऑक्टोबर असल्यामुळे गांधी जयंती पण आहे, त्याचा पण कार्यक्रम पारशिवनीमध्ये होत आहेत. या मैदानामध्ये चला मित्रांनो, समोर दाखवतो तुम्हाला झाक्या वगैरे बनल्या आहे की नाही बनल्या आहे. तर खूप भरपूर गर्दी असते, पन्नास साठ हजार लोक असतात दसरा पाहायला, रावण रावणचं दहन करायला. पाहू शकता सोनंच सोनं आहे. इकडे फुलाचे दुकानं आहेत.